नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण मुंबईच्या प्राचीनत्वाचा शोध घेतला आणि त्याचबरोबर मुंबईच्या आधुनिकतेचाही शोध घेतला. आणि आज आत्ता आपण आलो आहोत ते सरदारगृहामध्ये. आपण पाहताय की माझ्या बाजूला लोकमान्य टिळकांचा अर्धपुतळा आहे. लोकमान्य ज्या ज्या वेळेस मुंबईत यायचे त्या त्यावेळेस लोकमान्य याच ठिकाणी सरदारगृहामध्ये थांबायचे आणि म्हणून आज आपण आलोय आणि निमित्त आहे ते 1 ऑगस्ट, अर्थात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा स्मरण दिन. भारताच्या संपूर्ण इतिहासामधलं अतिशय महत्त्वाचं असं व्यक्तिमत्व. आपण अगदी लहानपणी शाळेमध्ये टिळकांची गोष्ट ऐकलेली असते. मी शेंगदाणे खाल्ले नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. अगदी करारी बाणा ज्याला म्हणतात, हा करारी बाणा आपल्याला टिळकांच्या अगदी बालपणापासून पाहायला मिळतो आणि हाच करारी बाणा आपल्याला उत्तरोत्तर नंतर स्वातंत्र्याची चळवळ जसजशी चढत्या भाजणीनं वरती चढत गेली तस तसा टिळकांचा हा करारी बाणा जो आहे तो अतिशय धारदार झालेला आपल्याला दिसतो. लोकमान्य टिळक हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असं व्यक्तिमत्व. लोकमान्य असं म्हटलं की आपल्याला आणखीन एक गोष्ट आठवते, ती म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तो मिळवणारच. टिळकांचं हे विधान हे भारतीयांच्या मनामध्ये अगदी कोरलं गेलेलं आहे. अगदी फक्त आत्ताची पिढी नाही तर येणाऱ्या भावी पिढ्या देखील टिळकांना या विधानासाठी लक्षात ठेवणार आहेत. आज आपण टिळक स्मरण दिन या निमित्ताने आज आपण आत्ता इथे सरदारगृहामध्ये आलोय आणि माझ्यासोबत आहेत केशव उपाध्ये. खरं तर नाव सांगितल्यानंतर परिचय सांगण्याची गरज नाही, पण आज केशव आपल्यासोबत या भागामध्ये आहेत. त्याचं एक अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे ते टिळकप्रेमी आहेत. तर केशव, सरदारगृहामध्ये आत्ता आपण आहोत, तर सरदारगृहामध्ये टिळक नेहमी इथेच यायचे, इथेच राहायचे. साधारणपणे 1896 साली सुरुवात झाली याची आणि 1898 साली टिळक पहिल्यांदा सरदारगृहामध्ये आले. आज आत्ता आपण जी इमारत पाहतोय ती खूप नंतर म्हणजे 1912 साली झालेली आहे. पण टिळकांचं जे नातं आहे सरदारगृहाचं, ते सरदारगृह जेव्हा सुरू झालं तेव्हापासूनच होतं, बरोबर ना?
अगदी बरोबर. मला जर मी चुकत नसेल आणि मी जेवढं मी वाचतोय आणि खरं तर सगळ्यात पहिल्यांदा या कार्यक्रमानिमित्ताने मला तुम्हाला आभार द्यायचे, कारण तुम्ही ज्या पद्धतीने मुंबईचा शोध घेताय, मुंबई म्हणजे एक वेगळं चकचकीत अशा पद्धतीने नेहमीच आपल्यासमोर असतं आणि ते चूकही काही नाही, पण ज्या पद्धतीच्या अनोख्या बाबी तुम्ही मुंबईकरांच्या समोर आणताय आणि त्यात आज मला ही संधी मिळाली त्याबद्दल मी तुमचे मनापासून सुरुवातीला आभार मानतो. विनायक, आपण मित्र आहोत आणि त्यामुळे त्या पद्धतीने आभारही मानतो, फॉर्मॅलिटी नाही. मुळामध्ये असं आहे की ह्या बिल्डिंगमध्ये नंतर खरोखर एक भरून येतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे जनक ज्यांना असं म्हटलं जातं, अन्यायविरुद्ध अत्यंत विपरीत परिस्थितीत सुद्धा प्रचंड निष्ठेने ज्यांनी लढा दिला ते म्हणजे बाळ गंगाधर टिळक. आणि आज आपण इथे आलो. खरं म्हणजे बाळ गंगाधर टिळकांचं नाव निघालं तरी आपल्या अंगावर रोमांच उभा राहतात, कारण त्या गोष्टी स्वराज्य माझा अधिकार आहे मगाशी उल्लेख केला किंवा त्यांचा करारीपणाचा. आणि इथे ते पहिल्यांदा आले होते नवाथे नावाच्या एका व्यक्तीला ग्रस्तांना भेटायला.
मला वाटतं ते महाडचे होते बहुधा.
महाडचे नवाथे होते. आणि मग तिथून तो त्यांचा जो प्रवास सुरू झाला आणि मग ते नियमितपणे इथे यायला लागले, त्यांचं रेग्युलर इथंच राहणं सुरू झालं आणि याच इमारतीत मला वाटतं शेवटपर्यंत या इमारतीत होते. अगदी सगळ्या मोठ्या मोठ्या भेटी, मग ती गांधीजींची भेट असेल, किंबहुना जिनांसोबतची ज्या एक केस जिना लढले होते ती सुद्धा भेट याच बिल्डिंगमध्ये झाली. त्यामुळे एका अर्थाने खूप ऐतिहासिक साक्षी ज्या रूममध्ये आत्ता आपण उभे आहोत ती रूम अनेक साक्षीदार, अनेक घटनांची साक्षीदार आहे. ज्या अनेक घटना या बिल्डिंगमध्ये, या इमारतीत, या खोलीमध्ये घडल्या आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सुरुवातीला खरं म्हणजे हे जसं 1898चा उल्लेख केला त्या काळी हे इथे नव्हतं सरदार भोजनगृह, हे बाजूला पहिला टोपीवाला चाळ, मग त्याच्यानंतर सीताराम चाळ, असं करत करत ते इथे आलं आणि मग ते इथे उभं राहिलं. पण इथे इथला टिळक थांबायला लागले आणि इथंच ही टिळकांच्या नावाने एका अर्थाने सरदारगृह नावा टिळकांचं व्यक्तिमत्व तसंच होतं. आणि अनेक मोठी मोठी माणसं, मग शाहू महाराज असतील, अशी अनेक मोठी मोठी माणसं या ठिकाणी नियमितपणे राहत. त्या काळातले मोठे मोठे जे लोक होती ते सुद्धा याच बिल्डिंगमध्ये संस्थानिक या ठिकाणी
सगळे संस्थानिक मला वाटतं याच ठिकाणी येऊन राहायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गांधीजींची जी टिळकांची भेट झाली ती देखील याच वास्तूमध्ये झाली. आणि जसं आता केशवनी सांगितलं की बॅरिस्टर जीना जे होते ते देखील भेटायला आले, ते देखील याच वास्तूमध्ये भेटायला आले. आणि केशव, मला असं वाटतं की ज्या वेळेला तो राजद्रोहाचा खटला सुरू होता मुंबई उच्च न्यायालयामध्ये, तर त्यावेळेला
तो सुद्धा इथूनच त्यांना त्यावेळी सुद्धा टिळक याच ठिकाणी राहायला होते, त्यांना इथेच अटक झाली होती आणि इथूनच त्यांना घेऊन गेले होते. आणि त्यावेळी ज्या टिळकांना शिक्षा झाली त्यावेळी टिळक असं म्हणाले होते की तुम्ही कुठला जरी तुम्ही काही शिक्षा द्याल मला, पण जगात अशी एक मोठी शक्ती आहे आणि ती शक्ती सर्वांचं नियंत्रण करत असते आणि त्या शक्तीसमोर मला माहिती आहे की मी निर्दोष आहे, त्यामुळे तुमच्या शिक्षेला मी मानत नाही. ही टिळकांची भूमिका होती.
खूप महत्त्वाचं आहे हे टिळकांचं वाक्य. आणि म्हणून आपण पाहतो की आजही आपण समजा जर का मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलो, सेंट्रल हॉल आहे आणि हा जो सेंट्रल हॉल आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला संगमरवरामध्ये लोकमान्यांचं हे विधान जे आहे हे पूर्णपणे व्यवस्थित कोरून हे तिथे ठेवलेलं आहे.
टिळकांचं ते व्यवस्थित करून
आणि एक किस्सा केशव या निमित्ताने सांगतो, हा खटल्याच्या दरम्यानचाच किस्सा आहे की टिळकांच्या मुलाचं निधन हे ते कारागृहात असताना झालं. आणि त्यावेळेला एक ब्रिटिश अधिकारी, अनेक ब्रिटिश अधिकारी असे होते की ज्यांना जे टिळकांच्या बरोबर उभं राहू शकत नव्हते पण संपूर्ण सहानुभूती होती आणि टिळकांना खूप मानत होते. तर अशा एका अधिकाऱ्यांनी लोकमान्यांना त्यावेळेला पत्र लिहिलं आणि लोकमान्यांना असं सांगितलं की तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, आभाळ कोसळलंय आणि मी तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहे. त्यावर त्याला टिळकांनी दिलेलं उत्तर खूप महत्त्वाचं आहे. टिळकांनी असं त्याच्यामध्ये लिहिलंय की तुटलेल्या आभाळाच्या तुकड्यांवर उभं राहून स्वातंत्र्य चळवळ मी पुढे नेईन आणि तुम्ही पाहाल की त्याला यश मिळेल. तर टिळकांचा हा जो करारी बाणा आणि
मला असं वाटतं की आज आपल्याला ज्यावेळी आपण पुन्हा एकदा स्वातंत्र्य एका अर्थाने म्हणतो की स्वराज्याला पण सुराज्याची निर्मिती आपली अजून बाकी आहे. आज मला असं वाटतं की आज हाच निर्धार मुंबईमध्ये बाकी सगळ्या गोष्टी आहेत, पण मुंबईच्या चकाचौंधमध्ये ही अशा प्रकारची प्रेरणा देण्याची स्थान आहेत, तिथे आलं पाहिजे, भेटलं पाहिजे आणि पुन्हा एकदा नव्याने उभारण्यासाठी प्रयत्न. जे टिळकांचं स्वप्न होतं, स्वराज्य तर आपण मिळवलं, पण आपण सुराज्य दिशेने आपण चाललो. मला असं वाटतं की तो करारीपणा आणण्यासाठी इथं यायला पाहिजे. टिळकांच्या ज्या ज्या म्हणजे मुंबई म्हणजे मुंबईचं अशा खूप महत्त्वाच्या ठिकाणी जी टिळकांच्या आपण जाणार आहोत अशा ठिकाणी गेलं पाहिजे आणि तो करारीपणा आपल्यात काही टक्के तरी, शेवटी ते टिळक होते, ते महानच होते, तेवढं आपली योग्यता नाही, पण काही प्रमाणात तरी आपल्यात ती करारीपणा, ती निष्ठा, अन्यायाविरुद्ध लढण्याची धमक ही आपल्यात यावी. मला वाटतं आज या निमित्तानं हीच खरी तर आपण त्यांना त्यांच्या निमित्त आपण आठवण करतो ते सगळ्यात महत्त्वाचं.
आत्ता जसं केशव म्हणाला तसं हा भाग जो आहे हा आपण पूर्णपणे टिळकांना वाहिलेला असा भाग आहे, लोकमान्यांना वाहिलेला भाग आहे. आणि या भागामध्ये आपण लोकमान्य ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी राहिले, त्या ठिकाणी त्यांचा महत्त्वाचा स्पर्श झाला, अशा महत्त्वाच्या ठिकाणांना आज आत्ता आपण भेट देणार आहोत. तर आता आपण सरदारगृहातनं निघतोय आणि आता आपण जातोय केशवजी नाईक चाळीच्या दिशेने. चला तर. तर आत्ता आपण आलो आहोत केशवजी नाईकांच्या चाळीमध्ये. आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे की हे तेच ठिकाण आहे जिथनं लोकमान्यांनी मुंबईतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे तो सुरू केला. लोकमान्यांनी ज्या वेळेला सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली त्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये थोडीशी टीका देखील झाली. अनेकांनी असं म्हटलं की घरचा गणपती लोकमान्यांनी थेट रस्त्यावर आणून बसवला. पण आपल्याला इतिहासात आपण झाकून बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की लोकमान्यांनी जी शक्कल लढवली की किती तंतोतंत बरोबर होती. त्याचं कारण याच सार्वजनिक गणेशोत्सवाने त्यानंतर स्वातंत्र्याची जी चळवळ आहे ती अतिशय धारदार करण्याचं काम केलं. जे सगळे कार्यकर्ते होते स्वातंत्र्य संग्रामातले ते देखील आपल्याला नंतर याच लोकमान्यांनी सुरुवात केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाने दिले. बरोबर ना केशव?
मला असं वाटतं खरं विनायक की मगाशी आता तू असं वाक्य घेतलंस की पहिला गणेशोत्सव इथं सुरू झाला. मी असं म्हणेन की टिळकांनी हा पहिला गणेशोत्सव सुरू नाही केला, तर आपल्या स्वातंत्र्याची एका अर्थानं मजबूत पाया हा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी रचला.
बरोबर.
एक त्यावेळची परिस्थिती काय होती, खरं म्हणजे बलाढ्य इंग्रज आणि त्यांच्यासोबत जर सामना करायचा असेल तर आपण एक सुद्धा नव्हतो. जातीपाती विभागले गेलो होतो, वेगळ्या कुठल्या पंथांमध्ये विभागले गेलो होतो. अशा वेळी जर समाजमन एक करायचं असेल, सगळ्यांना एकत्र आणायचं असेल, तर अशी काही गोष्ट हवी की ज्यातनं सगळे लोक एकत्र येतील. हे टिळकांना हवं होतं. आणि भले त्या टीका झाली, घरातला गणपती बाहेर आणला, पण त्या निमित्ताने टिळकांना या देशाचं समाजमन, नाडी ही परफेक्ट माहिती होती. आणि त्यांनी असा प्रयोग केला ज्यातनं जो यशस्वी झाला आपण म्हणतो की ज्यातनं ज्याच्यासाठी सगळे तरुण, शेवटी लढा लावायचा असेल तर तरुण एकत्र हवेत, आणि लढा द्यायला आपण तरुण सगळे विभागले गेलो होतो, तरुण एकत्र येतील, सर्व जातीपातीच्या भिंती गळून पडतील आणि लोक मोठ्या संख्येने एकत्रित येतील, ज्यातनं संदेश दिला जाईल.
बरोबर. कोसळून पडली.
आज आपल्याकडे खूप समाज माध्यम आहेत संदेश पाठवण्याची. 30 सेकंदामध्ये इथून आपण एखादं ट्विट केलं की जगभर ते पोचतं किंवा अन्य काही गोष्टी व्हॉट्सअपवरून पाठवू शकतो. पण त्या काळी 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी अशी काहीच परिस्थिती नव्हती. त्यावेळी समाजासाठी संदेश द्यायचा असेल, आव्हान करायचं असेल, लोकांना एकत्र करायचं असेल तर तशा पद्धतीने लोक एकत्र आली पाहिजे, सगळे विसरून एकत्र आली पाहिजे. समाजामध्ये स्वातंत्र्याचा एक ज्या पद्धतीनं प्रज्वलित करायचं असेल तर मला असं वाटतं की टिळकांनी ही भूमिका घेतली. आज या ठिकाणी आपण आलोय, ही पहिली चाळ इथे त्यांनी हे केलं, इथे त्यांचं व्याख्यानही झाले त्यांची, जर आधी आपल्यासोबत पदाधिकारी सांगतील. आणि त्यातनं मुंबईसह सगळ्या महाराष्ट्रभर, एका पुण्यात सुरुवात झाली, मुंबईत सुरुवात झाली, यातनं मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव सुरू झाला. आज पुढच्या काळात महाराष्ट्रातले तर आपण सगळे कार्यकर्ते, महाराष्ट्रातले असंख्य राजकीय नेतृत्व हे या गणेशोत्सवातनं चाळीतनं घडतं, कार्यकर्ता यातनं घडतो, तर इथं नवीन शिकायला मिळतं.
बरोबर.
त्यामुळे इंग्रजाविरुद्ध लढताना तर तो होताच तो हेतू त्यांचा, पण त्याचबरोबर समाज मुख्य घडवण्याचं काम गणेशोत्सवाने केलं, जे टिळकांच्या कल्पक आणि समाज नाडी माहीत असण्याच्या भूमिकेतनं झालं.
बरोबर आहे. मला असं वाटतं की टिळकांना हे इंग्रजांचं धोरण लक्षात आलेलं होतं की तोडा फोडा आणि राज्य करा, आणि त्याच्यामुळे एकत्र करण्यासाठी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात जी आहे ती टिळकांनी केली.
राज्य करा, त्याला एकत्र करण्यासाठी गणेशोत्सव सुरुवात केली.
मित्रांनो, आज आत्ता आपल्यासोबत आहेत केशवजी नाईकांच्या चाळीतला जो गणेशोत्सव साजरा होतो त्याचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. तर आम्हाला असं सांगा की आत्ता हा जो उत्सव आहे हा कशा पद्धतीने साजरा होतो आणि लोकमान्यांचं स्मरण आपण कशा पद्धतीने करतो?
तर जसं उपाध्ये सरांनी सांगितलं तसंच लोकमान्यांची जी इच्छा होती की हा प्लॅटफॉर्म वापरून, गणेशोत्सव हा प्लॅटफॉर्म वापरून सगळ्यांनी एकत्र यावं, त्यालाच अनुसरून टिळकांचे जे अनुयायी आमच्या चाळीत राहत होते त्यांनी टिळकांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आमच्याकडे 1893 साली गणेशोत्सव सुरू केला. तर त्यावेळेला जसं उपाध्ये सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आमच्याकडे मेळे होत, नाटकं होत, कीर्तन होत, प्रवचन होत. त्या माध्यमाद्वारे स्वातंत्र्याच्या लढ्याचा जो मेसेज होता तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यात येत होता. म्हणजे कारण तुम्ही प्रत्यक्ष बोलू शकत नव्हता. तर त्यावेळेला जी पद्धत सुरू केली होती आम्ही, म्हणजे टिळकांचं आम्ही स्मरण दरवर्षी करतोच. टिळक आमचे आराध्य दैवतच आहेत. त्यांच्याचमुळे आज हा गणेशोत्सव एवढा मोठा झालेला आहे, त्यांच्या कल्पकतेमुळे, जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे. तर आम्ही काय करतो, दरवर्षी टिळक पुण्यतिथी असते, तर टिळक पुण्यतिथीला आम्ही स्वराज्यभूमीवर जी आपली त्यांची समाधी आहे तिकडे जाऊन आम्ही आमच्या संस्थेतर्फे कार्यक्रम करतो.
बरोबर.
दरवर्षी आम्ही संस्थेतर्फे काही ना काहीतरी जे कार्यक्रम हाती घेतो त्याच्यामध्ये टिळक हे आमचे प्रमुख विषय असतात.
हं.
आणि असं आहे की टिळकांविषयी आम्ही त्यांचे विचार पुढे न्यावेत म्हणून टिळकांच्या आठवणी म्हणून एक छोटीशी पुस्तिका काढली होती आणि ती पुस्तिका दरवर्षी आम्ही फुकट वाटतो, आम्ही शाळांमध्ये देतो आणि इतर ठिकाणी.
हं.
आणि ती पुस्तिका मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये अवेलेबल आहे.
हं.
तर त्याद्वारे आम्ही त्यांचं स्मरण करतो. आणि दुसरं असं की आता कसा उत्सव सुरू होतो, तर 132 वर्ष उत्सवाला झाले, हे यंदाचं 132वं वर्ष आहे.
हं.
गेले 132 वर्ष उत्सव त्याच प्रकारे साजरा होतो. जी उत्सवाची पद्धत आहे ती तीच आहे.
हं. हं.
म्हणजे जसं गणपतीची मूर्ती आमची तेवढीच आहे.
बरोबर.
गणपती बनवणारे जे मूर्तिकार आहेत मोरे, त्यांची 5वी पिढी आहे आणि ही गणेशोत्सव साजरा करणाऱ्यांची पण 5वी पिढी आहे चाळीतली.
हं. हं. अच्छा. हो.
तर त्याच धार्मिक भावनेने, त्याच परंपरेने साजरा होतो. तर काळानुरूप काय झालं, आपल्या लढाया बदलल्या. आपण इंग्रजांशी आता लढत नाही आहोत, आपण काय आहोत, समाजातील वाईट गोष्टींशी आता लढत आहोत.
बरोबर.
तर तेच दृष्टीपथात ठेवून आम्ही समाज जागृतीचा कार्यक्रम करतो. जसं दरवर्षी आम्ही तमसोमा ज्योतिर्गमय हा कार्यक्रम करतो देवदिवाळीला, त्रिपुरारी पौर्णिमेला.
हं. हं.
तर त्यावेळेला आम्ही काय करतो, आम्ही समाजातील जे इंटलेक्च्युअल लोक असतात की ज्यांनी समाजकार्य केलेलं असतं त्यांना आम्ही इकडे बोलवतो, त्यांचा सत्कार करतो.
हं. हं.
आणि हे जे त्यात आम्ही उदाहरण द्यायचं तर तात्याराव लहान यांचा सत्कार केला होता, स्वर्गीय सिंधुताई सपकाळ इकडे आल्या होत्या.
हं.
अशा सगळ्या समाजातल्या स्तरातून, म्हणजे राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, वैद्यकीय सगळ्या स्तरातून आम्ही लोकांना इकडे बोलवतो आणि त्यांचा सत्कार करतो, जेणेकरून त्यांचे विचार लहान मुलांपर्यंत पोहोचावेत. तर आमचा हाच उद्देश असतो की देश, देव आणि धर्म या तिन्हीसाठी ही संस्था काय कॉन्ट्रीब्यूट करू शकते ते आम्ही कॉन्ट्रीब्यूट करतो.
थोडक्यात अगदी टिळकांना जे अपेक्षित होतं, लोकमान्य टिळकांना जे अपेक्षित होतं, तर तीच धुरा खांद्यावर घेऊन आता ही पदाधिकारी मंडळी काम करतायत.
टिळकांचा विचार, टिळकांचा
तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देखील.
शुभेच्छा.
आणि आता आपण पुन्हा एकदा सरदारगृहात जाणार आहोत. चला तर मित्र हो, केशवजी नाईक चाळीला भेट दिल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा आलोय ते सरदारगृहामध्ये. त्याला एक खूप महत्त्वाचा संदर्भ आहे. संदर्भ असा आहे की लोकमान्यांनी अखेरचा श्वास देखील याच इमारतीमध्ये आणि आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी घेतला आणि म्हणून सरदारगृहाला अतिशय महत्त्व आहे किंवा ज्याला आपण मराठीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असं म्हणतो, ते अनन्यसाधारण महत्त्व सरदारगृहातल्या या ठिकाणाला आहे.
मला असं वाटतं की ज्यावेळी टिळकांचं निधन झालं, त्यांना ताप होता, 104पर्यंत ताप गेला, निमोनिया, सगळ्या अनेक गोष्टी झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या निधनाची बातमी कळली ते प्रचंड लोकांची गर्दी या ठिकाणी सुरू झाली. खरं म्हणजे हा एक खूप मोठा धक्का अनेकांना होता. पुण्यातनं एक विशेष ट्रेन सोडण्यात आली, पण ती पण फुल भरली.
मुंबईतलं नाटकाचं असेल किंवा बाकी सगळ्या जो शो असतील ते शो सगळे स्थगित करण्यात आले. इथं त्यांचं गॅलरीमध्ये त्यांचं शव चौरंगावर बसवण्यात आलं, त्यांना सगळ्या त्याच वेळेचा सगळ्या परिस्थितीनुसार करून. आणि त्यानंतर लोकं येत होती, त्यांचे दर्शन घेत होती. त्यांना शेवटी त्यांचं दहन कुठे करायचं, त्यांचा अंतिम संस्कार कुठे करायचा ह्याच्यावरती चर्चा सुरू झाली. स्मशानभूमी त्यावेळी लहानपणी ज्या पद्धतीची गर्दी प्रचंड होती ती बघता ते लोकांचा लोंढा हा आटोक्याच्या बाहेरचा होता आणि त्यामुळे कुठल्या स्मशानभूमीत एवढी जागा असणार नव्हती. लाखोच्या संख्येने लोक येत होते.
केशव, मला असं वाटतं की ज्या वेळेला टिळकांचं निधन झालं तर त्यावेळचं वर्णन आहे अनेकांनी केलेलं आणि त्या वर्णनामध्ये असं म्हटलंय की सरदारगृहाच्या खाली प्रचंड गर्दी होती. हा जो सगळा खालचा रस्ता आहे तिथे जनसागर पूर्ण लोटलेला होता.
जनसागर होता, जनसागर होता, अगदी लोटलेला होता,
मध्यरात्रीची वेळ होती पण त्यावेळेला देखील लोक होते आणि सरदारगृहातनं वरती चढून यायला पण लोकांना जराही जराही शक्य नव्हतं.
लोक होते, शक्य नव्हतं म्हणून तो गॅलरीत ठेवलं,
त्याचं कारण पूर्णपणे सगळा जो भाग आहे म्हणजे अगदी पायऱ्या वगैरे आहेत इथे देखील लोक अगदी दाटीवाटी करून उभे होते.
लोक भरले होते, हो हो उभे होते.
तर एवढं प्रेम,
एवढं प्रचंड ते शेवटी असं आहे की असंतोषाचे जनक आणि असं आहे की त्यावेळी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वसामान्यांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी करून घेण्याचं सगळ्यात मोठं काम जे असेल ते टिळकांनी केलं. आणि त्यामुळे टिळकांवरती अगदी तेला तांबोळ्याचा पुढारी त्यांना म्हटलं जायचं. सगळ्यांना त्यात सहभागी करून घेण्याचं काम त्यांनी केलं. अगदी समाजातला प्रत्येक घटक हा टिळकांशी जोडला गेला होता आणि त्याच्यामुळे टिळकावरती प्रचंड प्रेम होतं आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे प्रचंड संख्येने लोक इथे आली. एक जनसागर खाली उसळला होता आणि म्हणून मग त्यावेळच्या ब्रिटिश आयुक्तांनी विशेष परवानगी दिली ती गिरगाव चौपाटीवर त्यांच्या अंत्यसंस्कार करायला. त्यामुळे अशी त्याच्यामागची कथा आहे. प्रचंड गर्दी त्यावेळी आली होती जी आटोक्याच्या बाहेर होती आणि सगळ्यांना दर्शन घेणं शक्य नव्हतं म्हणून ते गॅलरीत त्यांना तसं बसवण्यात आलं होतं. ही वस्तुस्थिती.
बरोबर आहे. आणि आपण समजा जर का भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास बघितला किंवा भारतीय राजकारणाचा इतिहास बघितला तर मला असं वाटतं की लोकमान्यांची अंत्ययात्रा ही पहिली अशी अंत्ययात्रा होती की ज्याला
त्यावेळी महात्मा गांधी पण त्यात सहभागी झाले होते, त्यांनी खांदा दिला होता, त्यात तेही होते. अनेक त्यावेळचे सगळे जे महत्वाचे नेते होते ते सगळे त्या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते.
आणि लाखोंच्या संख्येने जनसमुदाय जो होता तो त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
हा लाखोच्या संख्येने तो गिरगाव चौपाटीच्या दिशेने चालत होता, जिथे आता आपण जाऊन
आणि हे दृश्य मला असं वाटतं की संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्यावेळेला पाहायला गेलं.
सगळ्यात पहिल्यांदा एक देशाचा एका तशा अर्थाने एक प्रचंड मोठं आपल्या देशातल्या सगळ्या नागरिक एकत्र येऊन रस्त्याने चालतायत, इतका मोठा जनसागर, हे मला वाटतं त्यावेळच्या परिस्थितीमध्ये पहिल्यांदा चित्र आपण सगळ्यांनी बघितलं. एका भारतीय म्हणजे इतकं त्यांची लोकप्रियता त्यावेळी कळत होती आणि टिळक अख्ख्या पूर्ण भारतातलं एक संपूर्ण एकमुखी नेतृत्व होतं, हे तर वस्तुस्थितीच होती.
तर मित्रो, आता आपण जाणार आहोत की ज्या ठिकाणी लोकमान्यांना अग्नी दिला त्या ठिकाणी आपण जाणार आहोत गिरगाव चौपाटीला आणि तिथे जाऊन आपण तिथे घडलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या देखील समजून घेणार आहोत. चला तर. तर मित्र हो, आता आपण आलोय ते लोकमान्यांचं समाधीस्थळ, याला स्वराज्य भूमी असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तो मिळवेनच असं एक विधान जे लोकमान्य टिळकांनी केलं हे संपूर्ण भारतभरातल्या प्रत्येकाच्या मनावर कोरलेलं आहे आणि म्हणूनच लोकमान्यांच्या या समाधीस्थळाला स्वराज्यभूमी असं नाव देण्यात आलेलं आहे. ज्या वेळेस लोकमान्यांचं देहावसान झालं त्यानंतर तिकडनं इथपर्यंत यायला, म्हणजे या स्वराज्यभूमीला यायला खरं तर अंतर फार नाही आहे, पण यायला प्रचंड वेळ लागला. त्याचं कारण असं होतं की लाखोंच्या संख्येने जनसमुदाय जो होता हा या संपूर्ण परिसरामध्ये लोटलेला होता आणि लोकमान्यांची जी अंत्ययात्रा होती ही आत्तापर्यंतच्या भारतातल्या संपूर्ण अंत्ययात्रांमधली अशी पहिली अंत्ययात्रा होती की ज्याला लाखोंचा जनसमुदाय जो आहे तो इथे लोटलेला होता.
खरं विनायक, या ठिकाणी हे अंतर आपण बघितलं सरदार गृहापासून इथपर्यंत तसं फार नाही आहे, पण ज्या पद्धतीने लोकांचे लोंढे या सगळ्या अंत्ययात्रेत होते, आणि तेच नाही तर त्या काळचे सगळे राजकीय नेते, मग लाला लजपतराय असतील, महात्मा गांधी असतील, सगळेजण या ठिकाणी सहभागी झाले होते. आणि एका अर्थाने एक धगधगतं अग्निकुंड टिळकांचं सगळं जो आहे धगधगतं अग्निकुंडच आहे, ते इथे या ठिकाणी शांत झालं असं म्हणजे वावगं होणार नाही.
बरोबर.
एक गोष्ट नक्की सांगितली पाहिजे की टिळकांचा जन्म रत्नागिरीचा, राजकीय किंवा कर्मभूमी जी होती ती एका अर्थाने पुणे, पण मुंबईशी त्यांचं नातं खूप वेगळं आहे. अनेक महत्त्वाच्या घटना त्यांच्या आयुष्यातल्या मुंबईशी निगडीत आहेत. मग त्यांच्यावर झाला तो राजद्रोहाचा खटला असेल, ज्या डोंगरीमध्ये 101 दिवस अटकेत ठेवलं गेलं असेल, अशा ज्या वेगवेगळ्या घटना त्यांच्या आहेत, होमी रूल चळवळ असेल, या सगळ्या मुंबईशी निगडीत आहेत आणि त्यामुळे मुंबईतलं त्यांच्या आयुष्यातलं स्थान वेगळं आहे. आणि म्हणूनच म्हणजे ज्यावेळी आपण असं म्हणतो की मुंबई म्हणजे काय, मुंबईबद्दल तुम्ही शोध घेता, हे सगळ्यात माझ्यासाठी महत्त्वाचं आहे की टिळकांसारख्या एक अत्यंत जिने आयुष्य सगळं समर्पित केलं, देशाला एक दिशा दिली, स्वातंत्र्यात सगळ्यात मोठं त्यांचा कॉन्ट्रीब्युशन आहे, त्या ठिकाणी आज आपण हे प्रवास यात्रा करत आलो. ही प्रवास यात्रा खरं म्हणजे आपल्यासाठी न संपणारी, जरी आपण आता इथे संपवत असलो तरी, कारण शेवटी आपली हीच इच्छा आहे आणि आपल्या वाचकांची, दर्शकांची इच्छा आहे की टिळकांनी जो दिला एकतेचा मंत्र त्यांनी दिला होता की आपले जो गणेशोत्सव आपण बघितला की जातीभेद सगळे विसरा, सगळे एक या, किंवा स्वदेशीचा नारा त्यांनी दिला होता, बाकी सगळ्या अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या.
बरोबर.
तो विश्वासाचा नारा, तो टिळकांनी दिलेला सल्ला, आदर्श आज आपण घेऊन जर इथून जाऊ शकलो तर इथे जरी ते अग्निकुंड धगधग शांत झाला असलं समुद्राच्या साक्षीने, तो विचार आपण पुढे घेऊन जायचा निर्धार करू शकतो. ती खरी त्यांना आदरांजली, श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं.
मला असं वाटतं की केशव, की गेले म्हणजे मगासपासून आपण चर्चा करतोय आणि त्याच्यामध्ये असा सारखा उल्लेख आला की जातीभेद विसरून जातीभेदाच्या पलीकडे, तर मला असं वाटतं की आज स्वराज्य भूमीवरच हा किस्सा आपण सांगायला हवा आणि आपण सर्वांनी ऐकायला हवा. तो खूप महत्त्वाचा आहे. टिळकांच्या बाबतीत अनेकदा असं म्हटलं गेलंय की टिळक हे एकदम कडवे हिंदुत्ववादी होते. तर कडवं हिंदुत्व हे टिळकांचं तर दिसलं अनेक ठिकाणी, पण हां बरोबर आहे.
आक्रमक होतं तेला, पण त्याचबरोबर तेला तांबोळ्याचे पुढारी पण म्हटले गेले होते. हा
पण एक सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा जो किस्सा आहे हा खूप महत्त्वाचा आहे. याच ठिकाणी लोकमान्यांना अग्नी दिला आणि त्यावेळी ज्यावेळेस ती चिता धगधगत होती त्यावेळेला एका मुस्लिम बांधवाने त्या चितेमध्ये उडी मारली. त्याचं कारण त्याला हे सहन नाही झालं की लोकमान्य टिळक हे आज आपल्यात नाही आहेत.
नाही,
आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्याच्यानंतर 2 दिवसांनी, कारण तो एवढा भाजलेला होता की 2 दिवसांनी त्याचं याच ठिकाणी मुंबईमध्ये निधन झालं. पण मला असं वाटतं की हा किस्सा आपल्याला हे सांगतो की जाती धर्म भेदाच्या पलीकडे टिळक कसे गेलेले होते.
Exactly correct.
तर मला असं वाटतं की टिळकांनी हा जो जातीभेदाच्या पलीकडे जाणारा, धर्माच्या पलीकडे जाणारा जो संदेश दिलेला आहे, हाच संदेश घेऊन आपण सगळ्यांनी समाजामध्ये वावरणं महत्वाचं आहे.
आज तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रासाठी तर फार महत्त्वाचा आहे.
बरोबर. तर हे आपण पलीकडे जाऊन हा जो लोकमान्यांचा संदेश आहे हा जनतेपर्यंत नेणं आणि जनतेने आत्मसात करून तो अंमलात आणणं, आचरणात आणणं, मला असं वाटतं की हीच सर्वात मोठी लोकमान्यांसाठीची आदरांजली असेल. आजच्या या विशेष भागाच्या निमित्ताने केशव, तू सहभागी झालास त्याबद्दल लोकसत्ताच्या वतीने तुझे मनपूर्वक आभार.
खरं म्हणजे मी लोकसत्ताचे आभार मानतो. खरं म्हणजे मला ही ज्याही तुम्ही, मी तो शो बघतो नियमितपणे आणि मला या शोमध्ये जे शो आपण नेहमी बघत असतो त्या शोमध्ये अशी सहभागी संधी मिळावी हा खरोखर वेगळा योग असतो. तो टिळकांच्या निमित्ताने मला तो मिळाला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि टिळकांना विनम्र आदरांजली व्यक्त करतो.
धन्यवाद. तर मित्रहो, लोकसत्ताच्या आजच्या या भागामध्ये आपण समजून घेतलं की लोकमान्य टिळक आणि मुंबई यांचं नेमकं नातं काय होतं, कसं होतं. लोकमान्य ज्या ज्या ठिकाणी थांबले त्यातल्या काही महत्त्वाच्या ठिकाणांना म्हणजे सरदारगृह असेल, केशवजी नाईकांच्या चाळी असतील किंवा आत्ता आपण जिथे आहोत ती स्वराज्यभूमी असेल, या ठिकाणी आपण भेट दिली आणि आपण टिळकांच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी मुंबईच्या संदर्भातल्या या समजून घेण्याचा प्रयत्न केला. लोकसत्ताच्या गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे भाग देखील अवश्य पहा. फक्त पाहू नका, शेअर करा, लाईक करा आणि loksatta सबस्क्राईब करायला विसरू नका.